शाहीर डॉक्टर राजू राऊत यांचा पोवाडा आहे का? प्रसंग आहे शिवाजी पेठेतून मॉर्निंग वॉकचा. ते शहीद भगतसिंगांच्याबद्दल बोलत आहेत.
आणि 125 कोटी जनतेमध्ये फतवा फिरवा, 140 कोटी जनतेमध्ये फतवा फिरवा आणि उभ्या देशी एक भगतसिंग दाखवा, साऱ्या जगामध्ये भगत सारा तुझ्या दाखवा.
आम्ही लहान गातो गान ज्ञान आम्हा शिकवा,
125 कोटी जनतेमध्ये फतवा फिरवा, उभ्या देशी एक भगतसिंग दाखवा, साऱ्या जगामध्ये भगत सारा तुझ्या दाखवा. हे वाचतो या आम्ही रोज वर्तमान पत्र,
वाचतो या आम्ही रोज वर्तमान पत्र.
अहो कधीच नाही वाचलं हे असलं तीन मित्र,
कधीच नाही वाचलं हे असलं तीन मित्र.
आणि इथं तीन चोर मित्रा माग पोलिसांचं कुत्र,
तीन चोर मित्रा माग पोलिसांचं कुत्र.
आणि नागरिक शांत बघती आवती भोवती भित्र,
नागरिक शांत बघती अवती भोवती भित्र.
अहो खरंच सांगतो बघा की काय चाललंय सर्वत्र,
खरंच सांगतो बघा की काय चाललंय सर्वत्र.
आणि रोज कुठे चोरी कुठे चाले खून सत्र,
रोज कुठे चोरी कुठे चाले खून सत्र.
आणि तरणीबाई एकटी जाईना झाल्यावरती रात्र,
तरणीबाई एकटी जाईना झाल्यावरती रात्र.
आणि पती येऊ दे घरामध्ये जपती मंगळसूत्र,
पती येऊ दे घरामध्ये जपती मंगळसूत्र.
आणि यात बड्या बड्यांचं वाढदिवस छापून छायाचित्र,
बड्या बड्यांचं वाढदिवस छापून छायाचित्र.
आणि त्यांच्या माग चार फिरती मित्र त्यांचं लुत्र,
त्यांच्या माग चार फिरती मित्र त्यांचं लुत्र.
आणि या ज्योतो बघा मागतो या देवाकडं पुत्र,
जो तो बघा मागतो या देवाकडं पुत्र.
ह्यात भगतसिंगाचं काय आम्हा सापडे ना सूत्र,
भगतसिंगाचं काय आम्हा सापडे ना सूत्र.
अरे सूत्र राहो दूर त्याच चित्र छापवा, सूत्र राहो दूर त्याच चित्र छापवा. आणि उभ्या देशी एक भगतसिंग दाखवा, साऱ्या जगामध्ये भगत सारा तुझ्या दाखवा. आम्ही लहान गातो गान ज्ञान आम्हा शिकवा, 125 कोटी जनतेमध्ये फतवा फिरवा. आणि उभ्या देशी एक भगतसिंग दाखवा, साऱ्या जगामध्ये भगत सारा तुझ्या दाखवा. असे एकूण 5 कडव्याचं गाणं आहे, त्यातलं एक कडवं झालंय. चालतं.
आता दोन दोन लाईन लाव्या.